इथे एक पारंपरिक रेसिपी बघतोय आपण, अळवाचा पळवा. साहित्य बघा, आमसूल आहे, मीठ आहे, कोथिंबीर आहे, कढीपत्ता, गोडा मसाला, गूळ घेतलेला आहे, धना जिरा पावडर घेतलेली आहे, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, अळू शिजवून घेतलेला आहे, डाळदाणे याच्यामध्ये नसतात आणि याच्यामध्ये कुळथाची डाळ वापरतात. कुळथाचं जे आपण पिठलं करतो तर ते कुळीथ, तर त्याची डाळ वापरतात आणि हाच याचा सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहे आणि खूप टेस्टी लागते. पारंपरिक रेसिपी आहे, कोकणातली प आहे ही रेसिपी. नक्की करून बघा नवीन प्रकार अळवाचा हा. तर आपण बघूया आता अळवाचा पळवा. आपल्याला जर आवडत असतील व्हिडिओज तुम्हाला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज शेअर करा. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि तेल तापल्यानंतर मोहरी घातले, मेथी घातली आणि हिंग घातलेला आहे, ज्याच्यामुळे एक छान त्याला स्वाद येतो. आणि ही रेसिपी खूप चवीला छान लागते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अळूची पातळ भाजी दाखवली होती, ही अळूची दुसरी रेसिपी आहे आणि ही थोडीशी घट्टसर असते, जशी आपण गोळा भाजी करतो तर त्या स्वरूपात असते. ही अगदी पातळ नसते. ही तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. तर ही रेसिपी खूप टेस्टी लागते. आणखीन ह्याचं मेन जे आहे चव ती तशीच असते, थोडीशी गोडसर, थोडी तिखट अशी. याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घातल्या आहेत आणि कढीपत्ता घातलेला आहे. हिरव्या मिरच्या तुम्हाला स्किप करायच्या असतील तर तुम्ही स्किप करू शकता. हळद घातलेली आहे. याच्यात डाळदाणे वापरत नाहीत. नॉर्मल भाजीत आपण जसं खोबरं डाळदाणे वापरतो तर तसं याच्यामध्ये नाही वापरत. याच्यामध्ये कुळथाची डाळ असते आणि ही शिजवून घेतलेली डाळ आहे, त्याच्यामुळे या भाजीला करायचा जो वेळ आहे तो पटकन होते ही भाजी आपण शिजवून घेतल्यामुळे. आणि हा अळूचा नवीन प्रकार या श्रावणामध्ये नक्की करून बघा, किंवा अळू आणला तर फक्त कुळथाची डाळ लागेल. कुळीथ आपले भाजून त्याची भरड थोडी काढतात. आणि आपण आता ही डाळ जी आहे कुळथाची शिजवलेली तीही फोडणीला घातलेली आहे आणि हे छानपैकी आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आणि आता याच्यात आपल्याला शिजवलेलं अळू घालायचं आहे. दोन्ही शिजवल्यामुळे त्याला लागणारा वेळ हा कमी आहे. प्राथमिक तयारीमध्ये थोडा वेळ जाईल तुमचा, पण भाजी फोडणीला टाकताना अतिशय पटकन होईल आणि खूप छान लागते. ही भाजी छान प्रकारे आपल्याला ढवळायची आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस पण घालायचे आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला जर वाटण घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. लसूण मिरचीचं मी घातलेलं नाही आहे. गोडा मसाला घातला आहे जो याच्यामध्ये हवाच, हे स्किप करू शकत नाही तुम्ही. मीठ घातलेलं आहे, जसं तुम्हाला चवीपुरतं लागेल त्याप्रमाणे तुम्ही मीठ घाला. आणि गोडा मसाला अजिबात चुकवू नका, त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते. कोथिंबीर यातच शिजायला घातलेली आहे, वरून गार्निशिंगला आपण घालणार आहोत, पण आत्ता शिजण्यासाठी घातले. गूळ घातला आहे. अळू म्हटलं की गूळ हा हवाच आणि ती एक वेगळी छान टेस्ट येते त्याला. गुळाचं गूळ छान आपल्याला त्याच्यामध्ये विरघळून द्यायचा आहे. भाजी चांगली दणदणून शिजून द्यायची आहे. छान त्याला उकळ फुटली पाहिजे, तेव्हा ती सगळी एकजीव होईल. तुम्ही बघत असाल तर त्याचा कलर आणि त्याची टेस्ट, आता तुम्हाला मी भाजी दाखवू शकते, पण त्याचा जो दरवळणारा सुगंध आहे तो खूप अप्रतिम आहे, खूप टेम्पटिंग आहे. आणि ह्या वेगळ्या वेगळ्या रेसिपी ज्या पारंपरिक आहेत त्याच आमचा करण्याचा प्रयत्न आहे की त्या काळाच्या पडद्याआड आपल्या या रेसिपी जाऊ नयेत, ह्या पिढ्यानपिढ्या रेसिपी माहिती असाव्यात, पुढच्या पिढीलाही या रेसिपी कळाव्यात, हाच उद्देश आहे की जेणेकरून आता ही जी रेसिपी आहे ही बऱ्याच प्रमाणामध्ये कोकणात केली जाते, इतरत्र ही एवढी केली जात नाही, तर ही सर्वत्र माहिती पडावी म्हणून. आणि याला असं डाळीचं पीठ न कालवता, जसं आपण डाळीच्या पिठाला पीठ पेरतो तर तसं हे डाळीचं पीठ पेरलेलं आहे, कालवलेलं नाही, कारण आपल्याला हे फार पातळ करायची नाही, ही नंतर येणार आहे भाजी. जसं फतफद असतं अळूचं त्या टाईपमध्ये ही भाजी होईल. याच्या गुठळ्या वगैरे काही होणार नाहीत अळू पिठाच्या, जसं पिठल्याला लावतो तसंच थोडंसं पेरायचं आहे आपल्याला. आणि आता ही भाजी तयार आहे. याच्यासाठी खमंग फोडणी करायची आहे. तेल तापत ठेवलं आहे, परत त्याच्यामध्ये मोहरी घातली आणि आपल्याला लसणीचा याला तडका द्यायचा आहे. सो लसूण भरपूर थोडासा घेतला आहे बारीक चिरून आणि तो छान खमंग लाल होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. कढीपत्ता घातलेला आहे त्याच्यामध्ये अरोमासाठी. लसूणचा जो फ्लेवर आहे तो त्या भाजीमध्ये पूर्ण उतरतो आणि म्हणून मी कुठलंही वेगळं वाटण त्याच्यामध्ये घातलेलं नाही आहे, कारण आपल्याला याला वरून लसणीची फोडणी द्यायची. हळद घातले, तिखट घातलं. तिखट मी फोडणीत घातलं, तुम्ही बघत असाल तर मी भाजीत तिखट घातलेलं नव्हतं, तिखट फोडणीतच घातलं डायरेक्ट. आणि आता ही फोडणी जी आहे ती आपण भाजीला देणार आहोत. अशी ही चरचरून मस्त फोडणी भाजीला दिल्यानंतर भाजीची जी काही टेस्ट आहे ती तुम्ही इमॅजिन करू शकता की ती इतकी टेम्पटिंग आणि इतकी छान लागते. तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकता. आम्ही नुसतीसुद्धा ही भाजी खातो. तर अशी ही अळूची भाजी तुम्ही म्हणत असाल, आम्हा आमच्याकडे याला नाव आहे अळवाचा पळवा. तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.